मित्रांनो, असं म्हणतात की मुंबई ही कधीच कोणासाठी थांबत नाही, परंतु सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पूर्ण मुंबई थांबली गेली होती. थंडीच्या ऐन दिवसांमध्ये मराठा आरक्षणासाठी रांजणगाव, लोणावळा, पुणे, मुंबई येथे झालेली अफाट गर्दी, तसेच ठिकठिकाणी झालेल्या विक्रमी सभा, एक मराठा लाख मराठाच्या असंख्य घोषणा, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त यामुळे पूर्ण राज्याचे वातावरण तापले होते. यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन या आंदोलनाची दखल घ्यावी लागली होती. या आंदोलनाचे नेतृत्व हे ग्रामीण भागातील एक कट्टर मराठी आंदोलक करत होता. या आंदोलकाचे नाव होते मनोज जरांगे पाटील. मराठा आंदोलनाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील हे नाव प्रचंड चर्चेत आले होते. जीवाची बाजी लावून संघर्ष करणारा योद्धा अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. वर्षभरापूर्वी फारसे कोणाला माहितीही नसणारे मनोज जरांगे हे नेमके कोण आहेत, आधी ते काय करत होते, त्यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलन कसे उभे केले, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीड जिल्ह्यातील मातोरी गावातील आहे. त्यांचं शिक्षण बारावीपर्यंत झालेलं आहे. शिक्षणानंतर ते वडिलांना शेतीकामात मदत करू लागले. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांनी आपलं गाव सोडलं. ते जालन्यातील अंबड येथील अंकुशनगरात स्थायिक झाले. अंबड शहरात आल्यानंतर त्यांनी काही काळ पोटापाण्यासाठी हॉटेलमध्येही काम केले. काम करत असताना त्यांनी महापुरुषांच्या संदर्भातील पुस्तके वाचण्याची आवड जोपासली. गावात महापुरुषांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला ते भाषण करायचे. त्यातूनच त्यांना समाजसेवेची आवड निर्माण झाली. नोकरी करत असताना त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांचे कार्य व त्यांचे प्रश्न मांडण्याची शैली व समाजकार्य बघून त्यांना जालना जिल्ह्याचे युवक काँग्रेस अध्यक्षपद देण्यात आले होते. दोन हजार तीन साली महाराष्ट्रात जेम्स लेन प्रकरण चिघळले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल कोणतीही तडजोड होणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली होती. त्यामुळे पक्षात वाद झाले. याच कारणावरून त्यांनी युवक काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला व काँग्रेस पक्ष सोडून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून प्रेरणा घेत त्यांनी दोन हजार अकरामध्ये शिवबा या सामाजिक संघटनेची स्थापना केली. समाजसेवेची त्यांना आवड असल्यामुळे त्यांनी अनेक सामाजिक प्रश्नांसाठी आंदोलन केले. याच काळात मराठा आंदोलनाची चळवळ सुरू झाली. मराठा आंदोलनात त्यांनी स्वतःला झोकून दिलं. मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत कोणकोणते आंदोलन केले आहेत ते आपण बघूयात. दोन हजार बारा साली शहागडच्या उड्डाणपुलावर मराठा आरक्षणासाठी सात दिवसांचं आमरण उपोषण त्यांनी केलं. दोन हजार तेराला मराठा आरक्षणासाठी त्यांनी पायीदिंडी काढली होती. दोन हजार बारा व तेरामध्ये त्यांनी पैठण तालुक्यातील नाथसागर जलाशयाच्या डाव्या कालव्यातून शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात यावे यासाठी देखील आंदोलन केले होते. दोन हजार चौदा साली मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी विशाल मोर्चा काढला होता.
दोन हजार सोळा साली कोपर्डी बलात्कार प्रकरणातील दोषी असलेल्या गुन्हेगारांना न्यायालयाच्या बाहेर नेत असताना शिवबा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. हे हल्ले करणारे चौघेजण मनोज जरांगे पाटील यांचेच समर्थक होते असे देखील म्हटले जाते. दोन हजार सोळा साली बीड जिल्ह्यातील नगद नारायण गडावर पाचशे फूट मोठ्या भगव्या ध्वजाची उभारणी केली होती. त्यानंतर त्यांनी अनेक मराठी क्रांती मोर्चात सहभाग घेतला होता आणि त्यांचे नेतृत्व देखील केले होते. दोन हजार एकवीसमध्ये मराठा आंदोलनात शहीद झालेल्या वारसांना शासकीय मदत मिळवण्यासाठी गोरीगंधारी येथे आंदोलन केले होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये पैठण फाटा येथे जन आक्रोश मो मोर्चा काढला होता. त्यावेळी लाखभर लोक जमा झाले होते, पण सरकारने त्याला कोणताच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांनी antarwali sarathi येथे बेमुदत उपोषण सुरू केले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी होती. तीन दिवस त्यांच्या उपोषणाकडे राज्याचे लक्ष गेले नाही, परंतु एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांचे उपोषण सोडवण्यासाठी बळाचा वापर झाला. यावेळी प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. त्यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यात अनेक जण जखमी झाले. लाठीचार्जनंतर हे उपोषण घराघरात पोहोचलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी झटणारा आंदोलक म्हणून मनोज जरांगे पाटील यांची राज्यासह देशाला ओळख झाली. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्र राज्यातच नव्हे तर देशात चर्चेत आले होते. आपल्या जीवनात केवळ मराठा आरक्षण हा एकच ध्यास त्यांनी घेतला आहे आणि याच कारणांमुळे मराठा आरक्षणासाठी काम करणारा सामान्य कार्यकर्ता आज महाराष्ट्राचा हिरो झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच अशाच नवनवीन आणि